आणि गुजरातमध्ये अमित शाह आणि अहमद पटेल या दोन चाणक्यांमध्ये ही लढाई सुरू आहे. या दोन चाणक्यांमध्ये नेमका वाद कधीपासून आहे आणि काय आहे, पाहूयात त्याच संदर्भातला हा एक रिपोर्ट.
दोन चाणक्य, एक राज्य आणि एकच जागा. ही लढाई आहे गुजरातची, गांधीजींच्या गुजरातची, सरदार पटेलांच्या गुजरातची, मोदींच्या गुजरातची आणि अहमद पटेलांच्याही गुजरातची. एक काँग्रेसचे चाणक्य तर दुसरे भाजपचे. त्यामुळे ज्या गुजरातमधून अहमद पटेल सलग चार वेळा राज्यसभेवर निवडून गेले तिथलं वर्चस्व राखण्यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि काँग्रेस मुक्त भारताची शपथ घेतलेल्या अमित शहांनी पटेलांना आव्हान दिलं.
गुजरातमधले आकडे पाहिले तर भाजपचे केवळ दोनच खासदार निवडून येऊ शकत होते. तिसरा उमेदवार देता येईल इतकं संख्याबळ भाजपकडं सुरुवातीला तरी अजिबातच नव्हतं. जर ही वाजपेयी आणि अडवाणींची भाजप असती तर कदाचित तिसरी जागा काही जमणार नाही असं म्हणून ती अहमद पटेलांसाठी सोडून देखील दिली असती. पण आता भाजप बदललेली आहे आणि शिवाय या निवडणुकीला अमित शाह आणि अहमद पटेल यांच्या वैयक्तिक दुश्मनीची देखील किनार आहे.
दोन हजार दहा ते दोन हजार बारा अशी जवळपास दोन वर्ष अमित शाह तडीपार होते. सोहराबुद्दीन एन्काउंटर प्रकरणात कोर्टानं त्यांना गुजरातच्या बाहेर राहण्याचा आदेश दिला होता आणि तशी मागणी खुद्द सीबीआयनं केली होती.
अर्थातच तेव्हा केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि सीबीआयची एक चावी तेव्हा अहमद पटेलांच्या हातामध्ये होती. गृहराज्यमंत्री असलेले अमित शाह गुजरातमध्ये येण्यासाठी तब्बल दोन वर्ष धडपड करत राहिले. त्यांनी कोर्टाची दारही ठोठावली, पण गुजरातची दोन हजार बाराची विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आली तरी देखील शहा हे राज्याबाहेरच होते.
त्या काळात अमित शाह महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, दिल्ली अशा राज्यांमध्ये फिरत राहिले. तो शहा यांच्या आयुष्यातला सगळ्यात आव्हानात्मक काळ होता आणि आता तोच हिशेब चुकता करण्यासाठी शहांनी शड्डू ठोकलाय. एकीकडे अहमद पटेल विरुद्ध अमित शाह यांची कडवी झुंज सुरू आहे, पण त्याचवेळी मोदी आणि पटेलांचे संबंध मात्र इंटरेस्टिंग आहेत. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक ऐन भरात आलेली असताना मोदींनी दूरदर्शनला दिलेल्या मुलाखतीत अहमद पटेलांबद्दल केलेलं वक्तव्य गाजलं होतं. अहमद पटेल माझे काँग्रेसमधल्या सर्वात चांगल्या मित्रांपैकी एक होते. आता ते तसे राहिले नाही. कदाचित त्यांना आता काही अडचणी असतील, त्यामुळे ते मला टाळतात. माझा साधा फोनही ते उचलत नाही. पण कधी काळी मी त्यांच्या घरी जाऊन डिनर करायचो. हे नातं एका चांगल्या मैत्रीचं होतं. मला वाटतं अशी वैयक्तिक मैत्री कायम राहिली पाहिजे.
मोदींच्या या वक्तव्यावर स्पष्टीकरण देता देता पटेलांची अगदीच तारांबळ उडालेली. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांची दिशाभूल करण्यासाठीच मोदींनी हे वक्तव्य केल्याचं पटेलांनी सांगितलं. शिवाय मोदी हे आपल्या घरी केवळ एकदाच आले होते, ते देखील एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये, आणि या सगळ्या घटनाक्रमाची राजीव गांधींना पूर्णपणे कल्पना होती हे देखील नमूद करायला ते विसरले नाहीत. मुख्यमंत्री झाल्यानंतर मोदींना आपण कधीच भेटलो नाही आणि जर मदतीसाठी असं आपण कधी भेटल्याचं त्यांनी सिद्ध केलं तर आपण राजकारण सोडून देऊ, अशी तिखट प्रतिक्रिया त्यावेळी अहमद पटेल यांनी व्यक्त केली होती.
अहमद पटेल आणि शहांचे संबंध जितके तणावाचे आहेत तितके मोदी पटेलांचे नाही आहेत. पण काँग्रेसला खच्ची करण्यासाठी भाजपनं अहमद पटेलांसाठी सापळा लावला, ज्याचा घाव सोनियांच्या वर्मी बसणार आहे. त्यामुळे मोदी, शाह, पटेल यांचे आपसातले संबंध या निवडणुकीत राजकारणाच्या गडद आणि नाजूक छटा दाखवतायत इतकंच. प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.